नमस्कार, मी बालाजी बोले, Pratishodh news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सध्या हिंगोली लोकसभाची रणधुमाळी चालू आहे. यामध्ये आज बाबूराव महायुतीचे उमेदवार बाबूराव कदम कोहळीकर यांच्या प्रचारार्थ वसमतमध्ये आज वसमत शहरातील प्रमुख मार्गाने भव्य दिव्य अशी रॅली सुद्धा काढण्यात आली होती. या रॅलीमध्ये वसमतमधील अ, महायुतीची सर्वच नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित होते आणि हिंगोली लोकसभेचं वातावरण कसं आहे आणि जनतेचं कौल कोणाकडे, आपल्यासोबत रिपाईचे काही पदाधिकारी आहेत. दादा, काय वातावरण आहे, काय सांगाल?
मी Ramchandra Ghodke, Republican Party of India Marathwada उपाध्यक्ष. वातावरण म्हणजे महायुतीचं या देशामध्ये मागील दहा वर्षापासून भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी या देशामधल्या प्रत्येक नागरिकांच्या मनामनामध्ये जागा निर्माण केली आहे आणि सर्व सोयी उपलब्ध करून दिल्या आहेत. त्यामुळे हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये बाबुरावजी कदम कोहळीकर साहेब हे उमेदवार महायुतीचे असताना आज या ठिकाणी सर्वत्र हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये आज सर्व पक्षाचे क- कार्यकर्ते मंडळी मन लावून काम करत आहेत. त्यांचा विजय निश्चित आहे आणि मनामनामध्ये आज बाबुराव कोहळीकर साहेबांनी जागा निर्माण केलेली आहे.
निश्चितच आपल्यासोबत आणखी काही कार्यकर्ते आहेत. दादा, जनतेचा कौल कोणाकडे, काय सांगाल?
हिंगोली लोकसभा मतदारसंघातील अ, महायुतीचे उमेदवार बाबुरावजी कोहळीकर साहेब अ, यांच्या पाठीशी आर पी I तालुका वसमतच्या वतीने अ, त्यांना शुभेच्छा आणि अ, आम्ही सर्व आर पी आयचे कार्यकर्ते जोमाने कामाला लागलेले आहोत. त्यांचा निश्चित विजय निश्चित आहे असं मी मानतो.
निश्चितच आणखी आपल्यासोबत काही पदाधिकारी आहेत. दादा, काय सांगाल?
कामगार आघाडी.
काम कामगार आघाडी कामगार आघाडीचे काही नेते मंडळी आहेत, आप- तालुका अध्यक्ष आहेत. दादा, जनतेचा कौल कोणाकडे आहे आणि काय वातावरण आहे वसमत शहरा वसमत मतदारसंघामध्ये, काय सांगाल?
हिंगोली लोकसभा मतदारसंघाचा कौल हा महायुतीच्या दिशेने वाटचाल करीत आहे. तसेच आमचे नेते आदरणीय रामदासजी आठवले साहेब कालच परभणी, नांदेड दौरा करून तसेच वसमतून जात असताना सुद्धा आम्हाला सुद्धा आदेश देऊन गेलेत, बाबूराव कदम कोहळीकर हे प्रचंड मतांनी विजय झाले पाहिजेत. या संकल्पनेतून आम्ही सर्व हिंगोली जिल्ह्यातील रिपाईची टीम ही बाबूराव कदम कोहळीकर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि निश्चितच बाबूराव कदम कोहळीकर यांचा विजय निश्चितच आहे.
आपण पाहिलं असेल की येथे अ, रिपाईचे कार्यकर्ते, कामगार आघाडीचे कार्यकर्ते यांच्यामध्ये असं म्हण म्हण- म्हणणं आहे की महायुतीचे उमेदवार बाबूराव कदम कोहळीकर हे असे भव्य दिव्य मतांनी निवडून येतील. काल वसमत येथे अ, रिपाईचे केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेब यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास भेट दिली, तिथे पाहणी केली आणि त्यांनी असं सांगितले की बाबूराव कदम कोहळीकर यांना अ, बहुमतांनी निवडून आणा. Pratishodh news साठी बालाजी पोले, हिंगोली.